संत ज्ञानेश्वर महाराजांची गोष्ट. संत ज्ञानेश्वरांचा जन्म श्रावण वद्य अष्टमी गुरुवारी बावीस ऑगस्ट बाराशे पंच्याहत्तर साली झाला. त्यांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. तेराव्या शतकातील प्रसिद्ध मराठी संत आणि कवी म्हणून त्यांची ओळख जगासमोर निर्माण झाली. त्यांना ज्ञानेश्वर, ज्ञानदेव किंवा माऊली या नावाने देखील ओळखले जाते. ज्ञानेश्वर हे भागवत संप्रदायाचे प्रवर्तक, योगी व तत्त्वज्ञ होते. जाणून घेऊया त्यांच्याविषयी सविस्तर. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक ओळखले जातात. त्यांना वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक म्हणून संबोधले जाते. अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखवला. तसेच आध्यात्मिक समतेचा आधार घेऊन त्यांनी वारकरी संप्रदायाची सुरुवात केली. कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे ज्ञानेश्वरांना आणि त्यांच्या तिन्ही भावंडांना आयुष्यभर समाजाकडून हीन वागणूक मिळाली. परंतु खचून न जाता त्यांनी आणि त्यांच्या भावंडांनी भागवत संप्रदायाच्या शिकवणीत आपले स्थान निर्माण केले. आपेगाव सोडून त्यांनी आपल्या मूळ गावी परतण्याचा निर्णय घेतला. आळंदीला आल्यानंतर सर्व काही सुरळीत होईल असे त्यांना वाटत असताना तिथेही त्यांचा अमानुष छळ झाला. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या ग्रंथांची रचना केली. तसेच भावार्थ दीपिका, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठाचे अभंग या त्यांच्या काव्यरचना आहेत. तसेच त्यांनी पसायदान देखील लिहिले. संन्याशाची मुले म्हणून कुत्सित नजरेने लोक त्यांची अवहेलना करत असत. धर्माचे ठेकेदार असणारे त्यांना म्हणाले की, ब्रह्मचर्याचे आचरण तुम्हाला करावे लागेल. तुम्ही संसार वाढवू नका, परमेश्वराची भक्ती करा. यामुळे तुमचे पाप नाहीसे होतील. त्यांनी त्यांची आज्ञा पाळली. तिथून बाहेर पडल्यानंतर एका ब्राह्मणाने त्यांना विचारले, तुझं नाव काय? त्यावर ते म्हणाले, ज्ञानदेव. ते म्हणाले, अरेच्चा, समोरून येणाऱ्या रेड्याचे नाव देखील ज्ञाना आहे, परंतु तो ओझे वाहण्याचे काम करतो. त्यावर ज्ञानदेव शांतपणे म्हणाले, हो, त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे. ब्राह्मण म्हणाला, ठीक आहे, मग या रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखव, मग आम्ही तुझं सगळं म्हणणं मान्य करू. ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याजवळ जाऊन त्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी रेड्याच्या मुखातून वेदातील ओवी बाहेर पडू लागल्या. अनेकांना चमत्कार वाटला. तर त्यावेळी ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली होती. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.